सेवक आणि एक नगराध्यक्ष यांची ही सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. यामध्ये आजपासून नामनिर्देशन प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे. नामनिर्देशन पत्र हे राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन सर्वांनी भरायचं आहे. त्याबद्दलची माहिती घेण्यासाठी मी ऑलरेडी आम्ही सर्वांची मीटिंग घेतलेली होती, पण त्या अनुषंगाने सुद्धा त्यांना उपयोगी व्हावं म्हणून आम्ही इथं 24/7 दिवसभरासाठी एक हेल्प कक्ष उभारलेला आहे.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करायचा, मात्र या ठिकाणी आल्यानंतर लक्षात असं आलं की प्रक्रिया आता ही ऑनलाईन आहे आणि आता ऑनलाईन प्रक्रियेमध्ये फॉर्म भरून या ठिकाणी तो सबमिशन करायचा आहे.
मतदार याद्या ज्या की अंतिम मतदार याद्या निवडणूक अधिकाऱ्यांनी इथं ओपन करायला पाहिजेत, त्या अद्याप केलेल्या नाहीत. त्यांना प्रत्येकाला पैसे भरून मतदार याद्या दाखवाव्या लागतात, परंतु निवडणूक अधिकाऱ्यांनी इथं आलेल्या इच्छुक उमेदवारांना आणि निवडणुकीच्या संदर्भात कामकाज पाहणाऱ्या नागरिकांना निवडणूक यादी इथं समोर ठेवली पाहिजे असा नियम आहे.
आणि पुढील 6 दिवस एकंदरीतच ही संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती अशाच पद्धतीने सुरू राहील आणि याच अनुषंगानं सध्या प्रशासन जे आहे ते देखील अलर्ट झालेलं आहे आणि संपूर्ण प्रक्रिया बीड नगर परिषदेमध्ये सध्या सुरू झालेली आहे. कॅमेरामन प्रमोद जोशीसह Vikas Mane, ABP Majha, बीड.
पुढची बातमी बघूयात. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि बीड नगर परिषदेमध्ये या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून प्रशासकीय आढावा देखील घेतला जातोय. दरम्यान आजपर्यंत ग्रामीण भागामध्ये कार्यरत असलेली क्रांतिकारी शेतकरी संघटना ही देखील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरली आहे. जिल्हाध्यक्ष Kuldeep Karpe यांच्या माध्यमातून Hirabai Kamble यांचा पहिला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. इथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
नगर परिषद निवडणुकीसाठी आजपासून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सध्या मी बीड नगर परिषदेमध्ये उभा आहे आणि या ठिकाणी आपण बघत आहोत की निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आढावा जो आहे तो संपूर्ण या ठिकाणी घेतला जातो आहे. सकाळपासूनच या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत निवडणूक अधिकारी आहेत.
बीड नगरपंचायतीमध्ये एकूण 26 प्रभाग आहेत. 52 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांची ही सार्वत्रिक निवडणूक होणार आहे.
नगरपालिका निवडणुकीच्या कालावधीमध्ये मतदारांना प्रलोभनं दाखवण्यासाठी दारू आणि पैशांचा महापूर येत असतो आणि या सगळ्याला प्रतिबंध घालण्यासाठी आता निवडणूक आयोगाकडून कठोर पावलं उचलली जात आहेत. एखाद्या दुकानामधील दारू विक्री वाढली तर त्याची चौकशी करणं, पैशांचं वाटप जर होत असेल तर या संदर्भात हालचाली सुरू असतील तर तातडीनं त्यांच्यावरती धाडी टाकण्यासाठी फ्लाइंग स्क्वॉडची निर्मिती देखील करण्यात आली आहे.
इथला देखील आढावा घेतला यांच्या प्रतिनिधींनी.
आजपासून नगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज स्वीकारायला सुरुवात होती. आज पहिला दिवस आहे. 11 वाजता याला सुरुवात होणार आहे. पंढरपूर नगर परिषदेमध्ये एक नगराध्यक्ष आणि 36 नगरसेवकांसाठी हे उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार आहेत. जवळपास 95,000 एवढं मतदान या इथं आहे आणि कशा रीतीनं ही सगळी यंत्रणा आता सज्ज झालेली आहे, काय याच्यामध्ये पाहिलं जाणार आहे, किती वाजता या कामाला सुरुवात होणार आहे.
पंढरपूर नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शहरामध्ये एकूण 18 प्रभागामध्ये 36 नगरसेवकांची या निवडणुकीमध्ये निवड होणार आहे आणि एक नगराध्यक्ष. संपूर्ण शहरामध्ये 95,559 एवढे मतदार आहेत आणि 18 प्रभागामध्ये एकूण 97 मतदान केंद्राच्या माध्यमातून हे तयारी केलेली आहे. सर्व मतदान केंद्रांची आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. त्या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करण्याचं काम आपलं सुरू आहे.
रीतीनं नगरपालिकेच्या निवडणुकीची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे आणि यासाठी नागरिकांना प्रलोभनं देऊ नयेत म्हणून जिथं दारू विक्री होते तिथं जिथं त्याची संख्या वाढलेली आहे, विक्री वाढलेली आहे, अशाची तपासणी फ्लाइंग स्क्वॉड करणार आहे. कुठं पैशाचं वाटप होतंय का ह्याच्यावरही करडी नजर प्रशासनाची असणार आहे. पंढरपूरहून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
Ratnagiri जिल्ह्यामध्ये 4 नगरपरिषदा आणि 3 नगरपंचायतींसाठी निवडणूक होतीये आणि आजपासून त्याचे उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे.